गावाबाहेरच्या उघड्या माळरानावर पडणाऱ्या बाटल्यांचं आणि काचांचं करायचं काय, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या काही दिवसांमध्ये गावकुसाबाहेर मोठ्या प्रमाणात काचेच्या बाटल्यांचा खच पडलेला आपल्याला दिसतो. या काचेच्या बाटल्यांच्या खचाबरोबरच तुटलेल्या फुटलेल्या काचांचा जो काही पसारा आपल्याला दिसतो हा फार मोठी गंभीर समस्या निर्माण करणारा आहे. गेल्या काही दिवसांपासून जर आपण पाहिलं तर शहरांच्या बाहेर तसंच गावांच्या बाहेर जी काही उघडी मैदानं आहेत, माळरानं आहेत, या ठिकाणी दारूच्या बियरच्या बाटल्या मोठ्या प्रमाणात पडलेल्या आपल्याला दिसतात. ह्या दारू बियरच्या बाटल्या नुसत्या पडलेल्या नाहीत, तर या दारू बियरच्या बाटल्यांच्या काचांचा जो काही खच पडलेला आहे ना, ही सुद्धा फार मोठी गंभीर समस्या त्या ठिकाणी निर्माण करणारा भाग आहे. दारूची मोठ्या प्रमाणात विक्री होते हे सर्वसामान्यांना माहिती आहे, परंतु ही दारूची विक्री कोणत्या पिढीपर्यंत, कोणत्या वयोगटापर्यंत होते हे मात्र या विषयावर कोणी जास्त बोलायला आजकाल तयार नाही आहे. व्यसनांचं प्रमाण जे आहे हे फार खाली खाली येत चाललेलं आहे. किमान 15-16 वर्षांच्या पलीकडचा जो काही तरुण आहे, मुलगा आहे, हा दारूच्या आहारी, बियरच्या आहारी गेलेला आपल्याला दिसून येतो. आणि हे जे दारू पिणारी जी मंडळी आहे, संध्याकाळ झाल्यानंतर या गावाच्या बाहेर, शहरांच्या बाहेर, रस्त्यांच्या कडांना बसलेले आपल्याला दिसतात. आणि मग ही मंडळी त्या ठिकाणी संध्याकाळच्या काळोखाचा आधार घेत त्या ठिकाणी व्यसनांच्या आहारी जाताना आपल्याला दिसत आहेत. मात्र हे व्यसन करत असताना ही मंडळी ती जी दारूची बाटली आहे, बियरची बाटली आहे, ही नुसती त्या ठिकाणी ठेवत नाहीत, तर ही दारूची बियरची जी बाटली आहे ही फोडतात आणि त्यातून निर्माण होणारा जो काही कचरा आहे, काचा ज्या आहेत, या काचा खूप हानिकारक आहेत. कारण अनेकांना या काचांमुळे इजा झालेली आपल्याला दिसते. अनेक प्राणी त्या ठिकाणी या काचांमुळे त्या ठिकाणी दुखापतग्रस्त झालेले आपल्याला दिसून येतात. अनेक वाहनांचे टायर्स या काचांमुळे पंक्चर झालेले आपल्याला दिसतात. अनेक सामाजिक कार्यकर्ते, समाजधुरीण त्या ठिकाणी याविषयी चिंता व्यक्त करतात की अशा पद्धतीच्या काचा पडणं, अशा पद्धतीच्या बाटल्या दिसणं ही गोष्ट गंभीर आहे. मात्र ही गंभीर गोष्ट आहे हे सगळ्यांना माहीत आहे, मात्र या विषयावर कोणी बोलायला मागत नाही आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला अशा पद्धतीची एक समाज जागृती करायची आहे की ही जी मंडळी, तरुण मंडळी जी आहे, ही तरुण मंडळी व्यसनाच्या आहारी जात आहे. व्यसनाच्या आहारी जात असताना त्यांच्यामध्ये व्यसन केल्यानंतर ही काचा फोडण्याची जी काही अपप्रवृत्ती आहे ही फार विनाशाला आमंत्रण देणारी आहे. अशा पद्धतीची अपप्रवृत्ती तरुणांमध्ये निर्माण होणं हे फार मोठी गंभीर समस्या समाजामध्ये येऊ घातलेली आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या कडेला असेल किंवा अनेक जे मार्ग आहेत, या मार्गांच्या कडांना आपल्याला जर बघितलं, बाटल्या गोणीमध्ये भरलेल्या आपल्याला दिसतात. मग ह्या गोणीच्या गोणी येतात कुठून? सध्या फार मोठ्या प्रमाणात लग्नसराईचा हंगाम चालू आहे. या लग्नसराईच्या हंगामामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बियर देण्याचं जे काही प्रमाण आहे, दारू देण्याचं जे काही प्रमाण आहे, यामुळे नवीन पिढी जी आहे ही नवीन पिढी व्यसनांकडे जाताना आपल्याला दिसते. नुसतं व्यसन करून थांबत नाही, तर व्यसन केल्यानंतर ही जी दारूची बाटली आहे ती त्या ठिकाणी फोडणं, अशाही अपप्रवृत्तींना यामुळे मोठा जन्म दिला जात आहे. आणि म्हणून समाजधुरीणांनी, समाज हितचिंतकांनी या विषयाकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून अशा पद्धतीचे जर तरुण आपल्याला रस्त्यांच्या कडांना, माळरानांवर, मैदानांवर त्या ठिकाणी व्यसन करताना दिसली तर त्यांना हटकणं हे समाजचिंतकांचं एक मोठं काम या भविष्य कालावधीमध्ये येऊ घातलेलं आहे. आणि सगळ्यांनी याविषयी चिंता करण्याची एक मोठी बाब समोर येणार आहे. कारण अशा पद्धतीची तरुण पिढी रस्त्यांच्या कडांना बसून, उघड्या मैदानावर बसून त्या ठिकाणी व्यसन करते आणि मग व्यसन केल्यानंतर जे काही अपप्रवृत्ती निर्माण होत आहेत या समाजाला घातक आहेत. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून एक जाणीव जागृती जरी झाली तरीसुद्धा हा व्हिडिओ निर्माण केल्याचं समाधान मला निश्चितपणे लाभणार आहे. कारण नवीन पिढी व्यसनाधीनकडे जाते हे बाब जी आहे ही हे सर्वजण बोलतात, मात्र त्याच्यावर कृती जी आहे ही कृती कुठेतरी कमी होताना आपल्याला दिसते. आणि म्हणून गावांच्या बाहेर, शहरांच्या बाहेर, उघड्या मैदानावर, माळरानांवर हे जे काही बाटल्या आणि काचांचे खच आहेत हे वेळीच आवरायला पाहिजे. समाजात अशा पद्धतीची तरुणांमध्ये निर्माण होणारी अपप्रवृत्ती आहे ही वेळीच रोखायला पाहिजे. त्यासाठी ह्या तरुणांचं उद्बोधन होणं, या तरुणांना वेळीच सावध करणं आवश्यक आहे. आणि हे काम कोणी दुसरं करणार नाही, हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना करण्याची गरज आहे. कोणतीही अपप्रवृत्ती ज्यावेळेस निर्माण होते तेव्हा समाजाचं सगळ्यात मोठं त्या ठिकाणी योगदान असलं पाहिजे की ही अपप्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे, ही अपप्रवृत्ती नष्ट केली पाहिजे. आणि म्हणून आज जरा तुम्ही पाहिलात हा व्हिडिओ आणि त्यानंतर तुमच्या गावाच्या सभोवताली बाहेर उघड्या मैदानांवर तुम्ही गेलात, रस्त्यांच्या कडांना तुम्ही गेलात तर तुम्हाला ही गंभीर समस्या निश्चितपणे दिसून येईल. आणि म्हणून आपणा सगळ्यांना विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की अशा पद्धतीची जी काही अपप्रवृत्ती आहे, हे जे काही व्यसन आहे, हे व्यसन रोखण्याचं काम तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच करायचं आहे. धन्यवाद.